नमस्कार मित्रांनो, आज मुंबई इंडियन्सचा मुकाबला सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध खेळवला जाणार आहे. ही आत्ताची मोठी बातमी. मुंबई विरुद्ध हैदराबाद यांच्या 33वा सामना पार पडणार आहे. सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार, तसेच आजपर्यंत कोणता संघ कोणावर भारी पडला आहे, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, IPL मध्ये आज सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध मुंबई इंडियन असा सामना रंगणार आहे. या दोन संघांमध्ये आजपर्यंत 23 सामने खेळले गेले आहे, ज्यात 10 सामने हैदराबादने तर 13 सामन्यात मुंबई भारी पडली आहे. आजचा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. मुंबई इंडियन्स बाबतीत बोलायचं झाल्यास मुंबईचा हा सातवा सामना असणार आहे. आजच्या सामन्यात पुन्हा एकदा रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह हे मोठे खेळाडू कशी कामगिरी करणार याकडे चाहत्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुमच्या मते आजच्या सामन्यात कोणता खेळाडू धमाकेदार प्रदर्शन करू शकतो, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मुंबई घरच्या मैदानावर विजय मिळवून 2 पॉईंट खिशात घालण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.